तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. राहुरी नगर परिषद कार्यालयातील अंतर्गत लेखापाल शुभम थिगळे यांची तात्काळ बदली करावी या मागणीसाठी नगर परिषदेमधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अचानक काम बंद करत पालिकेसमोर ठिय्या मांडला. त्यामुळं पालिका प्रशासनाचा कारभार चव्हाट्यावर आलाय. थिगळे यांची तात्काळ बदली करा अशी प्रमुख मागणी यावेळी केली गेली. दरम्यान दुपारी नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे यांनी कर्मचाऱ्यांची भेट घेतली, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, तर मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांच्याशी चर्चा केली. संबंधित कर्मचाऱ्यांवर उचित कारवाई करू अशी माहिती मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी दिली. हा पालिका प्रशासनातील कर्मचाऱ्यांचा अंतर्गत वाद आहे. शुभम थिगळे यांच्याविषयी तक्रारी करण्यात आल्यात. त्यांची गांभीर्यानं दखल घेऊन त्यांचा पदभार बदलवण्यात येईल, तसेच योग्य ती कार्यवाही करून प्रश्न सोडवला जाईल असं मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी सांगितलंय.
काय झालं ह्या राहुरी नगरपालिकेमध्ये जेव्हापासून एक केडरचे कर्मचारी आलेत ना तेव्हापासून स्थानिक कर्मचाऱ्यांना त्रासच होतोय आणि मुख्याधिकाऱ्यांनी किती वेळा सांगितलं तरी त्याचा काही उपयोग होत नाही, कारण ते पण केडरचेच असतात बाहेरचे आणि पूर्ण हाल होतात आमचे. आत्ता ज्या पवार सरांनी जी माहिती दिली या संदर्भात वेळोवेळी त्या थिगळेला जो नगरपालिकेचा अंतर्गत लेखापरीक्षक आहे अनेक वेळा भेटले कर्मचारी, आम्ही पण भेटलो आणि 3 ते 4 वेळेस आमच्यासमोर सेवक कॅबिनला या कामासंदर्भात जो थिगळे त्याला 3-4 वेळेस सांगितलं तरी पण त्यांनी केलं नाही. म्हणजे जो शिवसरांचं पण ऐकत नाही, शिवसरांचं ऐकत नाही, म्हणजे एवढी त्याच्याकडे हिंमत कशी बा, हा एक शंकास्पद बाब आहे.
संघटना मिळून आम्ही तक्रार पण दिली, निवेदन.
कारण तो हिंमत कशी करतो परत इतकी वेळा सांगून पण. शिवसरांनी नाराजगी व्यक्त केली 3-4 वेळेस. त्या शिव जे थिगळेची इथून बदली झाली पाहिजे, त्याशिवाय आम्ही थांबणार नाही आता. आणि जे काही त्याच्याकडे पेंडिंग काम आहे 4-4 6-6 महिन्यापासून, आता मी माझी थोडीशी धारीची भाषा बोलत नाही, पण याच्यानंतर जर झालं नाही तर मग सांगू.
माझे मिस्टर मयत झालेले आहे. सफाई कामगार त्यांची ऑर्डर होती, गॅज्युटी फंड त्यांचे कोणतेच पैसे आलेले नाही आहे मला. माझ्या चेकवर सह्या करत नाही आहे शुभम थिगळे.
तुम्ही त्यांच्याकडे गेला होता का? मागणी केली होती का?
हो, गेलं होतं, मागणी केली ते आणि 8 दिवस झाले, या 8 दिवस झाले तरी नाही झाले.
किती दिवसापासून मागणी करता? 8 दिवसापासून चकरा मारताय का तुम्ही?
श्री राजेंद्र लक्ष्मण पवार हे त्यांच्या सहकाऱ्यांच्या वेतनवाढीसाठी नगर परिषदेचे अंतर्गत लेखापरीक्षक श्री शुभम थिगळे यांच्याकडे विचारणा करण्यासाठी गेले असता मी पाहतो, करतो, मला वेळ नाही असे सांगून <clears throat> त्यांनी त्यांना टाळाटाळ करून कामापासून त्यांनी टाळाटाळ केलेली आहे. हा प्रकार अनेक दिवसांपासून चालू असून नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची वेतनवाढ असेल किंवा इतर कुठल्याही फरकाची रक्कम असेल किंवा इतर कुठलाही प्रस्ताव असेल, अशा प्रस्तावामध्ये तसेच नगर परिषदेच्या इतर विभागातील कर्मचाऱ्यांनी ठेवलेली बिले, ठेवलेल्या टिपण्या यामध्ये थातूर मातूर असं काहीतरी कारण काढून श्री शुभम थिगळे हे कायमच कामापासून टाळाटाळ करत असतात. तसेच शुभम थिगळे हे मुख्याधिकारी हे कार्यालयात नसताना हे त्यांच्या केबिनमध्ये उपस्थित नसतात. ते त्यांच्या जागेवरून उठून जाऊन नंतर मागाहून नगर परिषदेच्या ईमेलवर रजेचा अर्ज पाठवून देतात. ही त्यांची कायमच्या नित्याची बाब आहे. असाच प्रकार हा नगरपालिकेच्या जे ठेकेदार आहेत त्यांच्या बाबतीतसुद्धा अनुभवास येत आहे. या बाबतीत तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. त्यामुळे आज आम्ही त्यांच्या ह्या गैरवर्तणुकीला कंटाळून आम्ही राहुरी नगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर ठिय्या मांडलेला आहे. आमची मागणी आहे की शुभम थिगळे यांची राहुरी नगरपालिकेतूनच बदली करावी, जेणेकरून राहुरी नगरपालिकेचा कारभार हा सुरळीत चालेल.
मी सकाळी थिगळे साहेबाकडे गेलो असता मी आणि दिगू शिंदे त्यांना विचारणा केली असता आमच्या इन्क्रिमेंट वेतनवाढीबद्दल काय झालेलं आहे. ते म्हणे मी बघतो, विचारतो, साहेबांना सांगतो. आणि साहेबांच्या कॅबिनमध्ये गेला असता त्यांनी उडवडीचे उत्तर देऊन साहेबांनी आम्हाला DMAकडे तक्रार करासंदर्भात सांगितलेलं आहे. त्यामध्ये आम्ही श्री मुठे साहेबांकडून इन्क्रिमेंटचे सर्व तक्ते, टिपण्या सर्व तयार करून दिलेले आहे. फक्त थिगळे साहेबांना तपासण्यासाठी दिले आहे आणि फक्त सही करूनच इन्क्रिमेंट टाकायचे आहे. याबद्दल तक्रार करण्यासाठी 6 महिने झालेत, आत्तापर्यंत त्यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही.
6 महिने.
त्यामुळे आज आम्ही सगळे सर्वजण कर्मचारी इथं कामबंद आंदोलन करू राहिलो. त्यानंतर स्थानिक आणि स्थानिक लोकांचं काम ते अडवणूक करत आहेत.
डागवलीचं झालं, डागवलेच झालं.
आमच्यामधील एका जणाचं काम केलेलं आहे, परंतु आमच्या 2-3 जणांचे आहेत त्यांची इन्क्रिमेंट दिलेली नाही. त्यामुळे नेहमी नेहमी अडवणूक करून आमचे हॅरेसमेंट करत आहे. त्यामुळे आमच्या कामामध्ये आमच्या व्यत्यय येत आहे. त्यामुळे तरी मेहरबान साहेबांनी किंवा मुख्याधिकारी साहेबांनी त्यांना दखल घ्यावी आणि आमची इन्क्रिमेंट
दखल घेऊ.
किती वेळा सांगितलं म्हणा.
टाळून द्यावं ही विनंती.
आता माझं पद हे लेखा परीक्षकाचं आहे.
तर आता काही गोष्टी आम्हाला कसं तपासून आणि पडताळणी करूनच द्याव्या लागतात. मग ह्याच्यामध्ये कसं काही वेळेस जे प्रकरणं आमच्याकडे येतात तर त्याच्यामध्ये काही त्रुटी वगैरे निघतात. पण त्रुटी असेल तर आम्ही संबंधित डिपार्टमेंटला कळवतो की ह्याची पूर्तता करून घ्या वगैरे, किंवा ही चूक आहे वगैरे असं. तर ह्या लेखापरीक्षकाच्या कामामध्ये या गोष्टी येतातच, त्रुटी वगैरे दुरुस्त करणे वगैरे, चुका बघणे, ते काम बरोबर आहे का नाही बघणे. तर ह्याच्यामध्ये कसं थोडासा मग त्रुटी निघाला तर ते संबंधित प्रकरण परत त्या डिपार्टमेंटकडं जातं आणि मग त्याच्यामध्ये समजा जो मध्ये काही वेळ गेला असेल तर त्याच्यामुळं कर्मचाऱ्यांचा एक गैरसमज निर्माण झाला आणि गैरसमजातून थोडंसं त्यांची काहीतरी नाराजी वगैरे तयार झाली आहे असं म्हणजे मला लक्षात येतं आहे. आणि या
आज सकाळी मुख्याधिकारी साहेबांच्या दालनामध्ये त्यांच्यासमोर काही वाद झाले का आपले?
वाद वगैरे काही नाही झाले. ते त्यांचं म्हणणं मांडत होते, मी पण माझं म्हणणं मांडलं, त्याच्यामुळे असं काही वाद वगैरे काही झालेलं नाही.
गुरुवारी सकाळी 11 वाजता मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांच्या दालनामध्ये थिगळे यांच्याकडे काही कर्मचारी यांची वेतनवाढ संदर्भात चौकशी केली असता थिगळे त्या कामकाजामध्ये टाळाटाळ करून कर्मचाऱ्यांची जाणीवपूर्वक अडवणूक करतायत अशी तक्रार केल्यानंतर हा वाद उफाळला आहे. मुख्याधिकाऱ्यांच्या समोरच हा वाद उफाळल्यामुळे प्रशासनाची देखील चांगलीच तारांबळ उडाली. याबाबत मुख्याधिकाऱ्यांकडे देखील वारंवार तक्रारी केल्यात, मात्र तरीही या मुजोर थिगळेच्या कामकाजात काहीही सुधारणा होत नसल्याचा देखील आरोप या कर्मचाऱ्यांनी केला. या अधिकाऱ्याला नेमका कोणाचा वरदहस्त आहे याची देखील चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी कर्मचारी सुनील कुमावत, राजेंद्र पवार, राजेंद्र खंगले, सागर ठोकळे, राजेश पवार, भाऊसाहेब हिंगे, बाबासाहेब गुंजाळ, सुधीर वैद्य, राजेंद्र जाधव, संतोष त्रिभुवन, राजेंद्र मुख्यदल, दीपक विधाटे, विजय धनेधर, गोरख माळी, शंकर आगलावे, सोमनाथ लोखंडे, सतीश जगधने, दिगंबर शिंदे, महिला कर्मचारी राजश्री महाजन, ज्योती मिसाळ, उषा कोंढार, प्रतिभा गायकवाड यांसह कर्मचाऱ्यांनी आंदोलनात सहभाग घेतला. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.